उठ आदिवासी जागा हो आणि संघर्षाचा धागा हो.
आदिवासी हक्कासाठी उलगुलान मोर्चा, साक्री तालुक्यातील आदिवासी समाजाचा एकमुखी आवाज. धुळे जिल्ह्यातील साक्री येथे विविध आदिवासी संघटनांच्या वतीने दिनांक 14 ऑक्टोबर रोजी उलगुलान मोर्चा व ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात हजारो आदिवासी बांधव सहभागी झाले होते. आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आणि शासकीय यंत्रणेच्या उदासीनतेविरुद्ध मोर्चा काढण्यात आला होता. या आंदोलनाचे आयोजन आदिवासी पेसा संघर्ष समिती, सरपंच तसेच सामाजिक संस्थांच्या माध्यमातून करण्यात आले होते. आंदोलनाला विविध गावातील आदिवासी बांधव, शेतकरी, तरुण आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उलगुलान आंदोलनात शिस्तबद्ध मिरवणूक काढत प्रशासनाला मागण्यांचे निवेदन देण्यात आले. प्रशासनाने आमच्या मागण्यांकडे त्वरित लक्ष दिले नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आला आहे. आदिवासी उलगुलान आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. NEWS 19 NATIONसाठी ब्युरो रिपोर्ट, साक्री. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या NEWS 19 NATION चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.